पेण तालुक्यातील वरेडी गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेची मशाल हाती घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. रायगड लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत हा प्रवेश इंडिया आघाडीसाठी महत्त्वाचा मानला जात आहे. शिवसेना ठाकरे गटाचे इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच पेण तालुका प्रमुख जगदीश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश कार्यक्रम घेण्यात आला. तालुका प्रमुख जगदीश ठाकूर यांच्या निवासस्थानी संपन्न झालेल्या प्रवेशावेळी वरेडी गावातील धर्मेंद्र पाटील, अजित पाटील, किशोर पाटील, रमेश पाटील, विवेक पाटील, मिलिंद पाटील, योगेश पाटील, आकाश पाटील, जयेश पाटील, गोकुळदास पाटील, आतिश पाटील आदी कार्यकर्त्यांनी शिवसेना संपर्क प्रमुख विष्णू पाटील, शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, नरेश गावंड, महेश पोरे, प्रवीण पाटील, राजू पाटील, मारुती कोळी यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. विविध समाजातील लोक उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दर्शविण्यासाठी अनंत गीते यांच्यासोबत आहेत. हीच इंडिया आघाडीची विजयाची नांदी आहे, असे वक्तव्य संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील व तालुका प्रमुख जगदीश ठाकूर यांनी केले.
ही विजयाची नांदी आहे आणि असाच भरघोस पाठिंबा सन्माननीय गीतेसाहेब यांना अखंड रायगड जिल्ह्यामध्ये मिळत आहे. विविध समाजातल्या लोकांनी उद्धव साहेबांना पाठिंबा देण्याच्या दृष्टिकोनातून गीतेसाहेबांची पाठराखण करण्याचं ठरवलेलं आहे. ठीक.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आर्थिक रसद खूप मोठ्या प्रमाणात इकडे चालू आहे. एवढी मोठी चालू असताना देखील त्यांचे कार्यकर्ते आमचे देतात, म्हणजे ही शंभर टक्के विजयाची नांदी आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.